अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्याला केशव मास असं देखील म्हटलं जातं, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असतं. पौर्णिमेला किंवा त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधी मृगशीर्ष हे नक्षत्र असतं, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष असं नाव मिळालेलं आहे. गीतेमध्ये दहाव्या अध्यायात विभूतियोग सांगताना भगवंतांनी मासांना मार्गशीर्षोहम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असं म्हटलं आहे. धार्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रमुख आकर्षण असतं ते म्हणजे दत्तजयंती उत्सव. त्यामुळे दत्तजयंतीनिमित्त अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन नियोजन देखील आपल्याला बघायला मिळतं. दत्तजयंतीच्या अगोदर गुरुचरित्र सप्ताह, गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह साजरा करतात. तर या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण कसं करायचं याबद्दलची माहिती मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. दत्तजयंती सप्ताहामध्ये तुम्हाला दुसरी कोणती सेवा करायला जमली नाही तरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. या पारायणाने तुम्हाला खूप साऱ्या सेवा केल्याचं फळ मिळणार आहे. तर गुरुचरित्र पारायण ग्रंथामध्ये एकूण किती अध्याय आहेत, कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचायचा याची सविस्तर माहिती मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तर दिलीच आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथामध्ये देखील सविस्तर माहिती दिलेली आहे. गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला काही नियम देखील पाळणं गरजेचं आहे, जे नियम पाळल्यामुळे आपलं पारायणाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर असे कोणते ते वीस नियम आहेत की जे आपण गुरुचरित्र पारायण करत असताना पाळले तर आपल्याला साक्षात स्वामी महाराज दर्शन देतील, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील गुरुचरित्र पारायणाचे योग्य ते नियम माहीत होतील. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नियम आपल्याला लक्षात पण घ्यायचे आहे आणि पारायण करताना ते आचरणात देखील आणायचे आहे. तर पहिला नियम असा आहे, वाचन करताना ज्यावेळेस तुम्ही पारायणाचं वाचन करत असाल ते एका लयीत शांत आणि स्पष्ट असं असलं पाहिजे. एकदम असं खूप फास्ट आपल्याला ते वाचायचं नाही आहे, एका सुरात मध्येच फास्ट मध्येच स्लो असं नाही वाचायचे, तर एका लयीत शांतपणे वाचायचं आहे. आपलं मनाची एकाग्रता देखील तेवढीच महत्त्वाची आहे. मन दुसरीकडे भिरकतंय आणि तुम्ही वाचायचं म्हणून वाचताय असं करायचं नाही. उरकण्याच्या दृष्टीने फक्त उच्चारात राहायचं असं नाही, त्यामुळे कधी कधी आपले उच्चार भ्रष्टता देखील होते.
म्हणजे काय, तर थोडक्यात आपलं मन किंवा चित्त त्या अक्षरातून नेमकं काय अर्थ व्यक्त होतोय त्याच्याकडे असायला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात, म्हणजे समजा तुम्ही दत्तजयंती सप्ताहात आपल्याला नऊ डिसेंबरला पारायणाला पहिल्या दिवस असणार आहे, त्या दिवशी आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. तर पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून दररोजच आपल्याला लवकर उठायचं आहे, सगळी कामं आटोपून घ्यायची आणि पहिल्या दिवशी आपल्याला उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्पपूर्वक पारायणाला सुरुवात करायची, आचमन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवाला आपण पारायण का करत आहोत, आपला उद्देश काय आहे, आपला हेतू काय आहे ते सांगायचं आहे आणि त्या देवतेच्या कृपेने तो हेतू आपला पूर्ण व्हावा त्यासाठी मी हे पारायण करत आहे असं सांगून आपल्याला पाणी सोडून द्यायचं आहे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय आपण पारायण करायचं नाही. अगदी तुम्ही निष्काम पारायण केले, तुमचा काही हेतू नाही तरी तुम्ही असं सांगायचं आहे, श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्रित्यर्थ एवढा तरी संकल्प आपण करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा तिसरा नियम, संकल्प करून झाला की कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचा आपण स्मरण करायचं आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे आणि वाचनापूर्वी आपल्याला एकशे आठ गायत्री मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. चौथा नियम, वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे. जागा, दिशा आपण पहिल्या दिवशी ठरवून घ्यायची आहे आणि दररोज त्याच दिशेकडे आणि त्याच जागेवर बसून आपल्याला पारायण वाचायचं आहे. पाचवा नियम, वाचनासाठी एक वेळ आपण फिक्स करायची आहे. तुम्ही पहाटे करणार असाल तर दररोज पहाटे, दुपारी करणार असाल तर दररोज दुपारी आणि संध्याकाळी करणार असाल तर दररोज संध्याकाळी, असं आपल्याला फिक्स वेळेत ते पारायण करायचं आहे. कोणत्याही कारणास्तव या वेळेमध्ये, दिशेमध्ये, जागेमध्ये आपण बदल करायचा नाही. पुढचा सहावा नियम असा आहे, दत्तगुरूंची जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, प्रतिमा नसेल तर पाटावरती तांदूळ ठेवून त्यावरती तुम्ही सुपारी ठेवायची आहे व त्यामध्येच म्हणजे सर्वप्रथम त्या सुपारीला तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा आहे, दत्तगुरूंना आवाहन करायचं आहे आणि दत्तगुरू मानूनच ती सुपारी तुम्हाला पाटावरती स्थापन करायची आहे. पुढचा सातवा नियम असा आहे, ज्या वेळ ज्या काळ तुमचा पारायणाचा काळ आहे त्या काळात आपण जिथे पूजा मांडलेली आहे त्या पूजेपुढे आपल्याला सात दिवस अखंड नंदादीप लावायचा आहे, अखंड ज्योत प्रज्वलित ठेवायची आहे आणि पाटाभोवती सुंदर रांगोळी देखील काढायची आहे. आठवा नियम असा आहे, देवासाठी एक पाट आपल्याला मोकळा ठेवायचा आहे, म्हणजे पूजा एका पाटावरती मांडायची आणि जे काही आपला ग्रंथ आहे तो आपण दुसऱ्या पाटावरती ठेवायचा आहे. पूजा मांडणीसाठी तुम्ही चौरंगाचा वापर केला तरीही चालेल आणि सेपरेट पाटावरती आपल्याला तो ग्रंथ ठेवायचा आहे. कारण तुम्ही जर खरंच मनापासून निष्ठेने पारायण करत असाल तर या कालावधीमध्ये साक्षात दत्तगुरू आपल्या घरी फेरी मारतात असं म्हटलं जातं. पुढचा नववा नियम असा आहे, ज्यावेळेस तुम्ही पारायणाचं वाचन करत असाल ते तुम्हाला शांत मनाने तर करायचंच आहे, पण ते मनातल्या मनात करायचं नाही, खड्या आवाजात घरातल्या सदस्यांना ऐकायला जाईल एवढ्या आवाजात तरी आपल्याला ते वाचन करायचं आहे. मनातल्या मनात ते वाचन आपल्याला करायचं नाही. दहावा नियम, रोजचं वाचन करून झालं की पोथी आपण तो जो ग्रंथ आहे तो बंद करून नाही ठेवायचा आहे, तो तसाच उघडा ठेवायचा आहे. आणि आसनावरून जेव्हा तुमचं वाचून होईल, तुम्हाला तिथून उठायचं असेल तर त्यापूर्वी त्या पोथीला हळद कुंकू आणि फूल वाहून आपल्याला दररोज नमस्कार करायचा आहे. पुढचा अकरावा नियम असा आहे, जेव्हा तुमचं पारायण त्या दिवसाचे अध्याय वाचून झाले की त्यानंतर वाचन संपल्यानंतर आपल्याला दररोज रात्री आरती देखील करायची आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. पुढचा बारावा नियम असा आहे, जेव्हा तुम्ही पारायण करणार असाल त्या सप्ताहामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. वाचन करताना नेहमी ते शुचिर्भूत होऊन सोवळ्यामध्येच करायचं आहे पुरुष मंडळींनी, आणि स्त्रियांनी देखील संपूर्ण शृंगार करून मगच वाचन करण्यासाठी बसायचं आहे. पुढचा तेरावा नियम आपल्याला असा पाळायचा आहे, ते म्हणजे या सप्ताहामध्ये आपल्याला फक्त हविषान्न घ्यायचं आहे. हविषान्न म्हणजे काय, तर दूध भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य आहे. साखर तुम्ही खाऊ शकता. पोळी, तूप, साखर यांच्यासारखं अन्न आपल्याला सेवन करायचं आहे. सप्ताहात आपल्याला एकाच प्रकारचं अन्न सेवन करायचं आहे. चौदावा नियम आपल्याला असं पाळायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही झोपणार असाल रात्री तर झोपत असताना आपल्याला देवाच्या सानिध्यात चटईवर किंवा पांढऱ्या रंगाच्या वस्त्रावरती झोपायचं आहे. बेडरूममध्ये म्हणजे तुमचं जर लग्न झालेलं आहे तर मग तुम्ही आपल्या पतीजवळ किंवा पत्नीजवळ झोपायचं नाही, तुम्ही सेपरेट चटईवरती झोपायचं आहे, गादीचा वापर करायचा नाही. झोपताना शक्यतो डाव्या कुशीवर झोपायचं आहे, कारण त्यामुळे संकल्पपूर्तीचा दृष्टीने संदेश ऐकू येतात असं जे कोणी अनुष्ठान करणारे अनुभवी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. पंधरावा नियम असा आहे, ज्यावेळेस तुम्ही पारायण वाचत असाल त्यावेळेस मध्येच उठून जायचं नाही, एकाच वेळेस बसून संपूर्ण अध्याय आपल्याला त्या दिवसाचे संपवायचे आहे. पूर्ण अध्याय वाचून झाले की त्यानंतर उठायचं आहे किंवा दुसऱ्याशी बोलायचं आहे. फोनसुद्धा तुम्ही मध्ये जवळ ठेवायचा नाही आहे, फोन वाजला तर तो देखील तुम्ही रिसीव्ह करायचा नाही. सोळावा नियम असा आहे, सप्ताहाचा म्हणजे जर तुम्ही आता दत्त जयंती सप्ताह व्यतिरिक्त पारायण करत असाल तर त्याचा सुरुवात, त्या पारायणाची सुरुवात शनिवारी करायची आणि समाप्ती शुक्रवारी करायची, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस असतो. सतरावा नियम असा आहे, पारायणाचा सप्ताह तुमचा पूर्ण झाला तर सातव्या दिवशी आपल्याला महानैवेद्य बनवायचा आहे. महानैवेद्य म्हणजे तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा, वरण भात करा, खीर चपाती करा, पण त्यामध्ये आपल्याला घेवड्याची भाजी आवर्जून समावेश करायची आहे. घेवड्याच्या भाजीचाच या नैवेद्याचा खरा मान असतो. आरती करून महानैवेद्य दाखवून तुम्ही सवाष्ण स्त्री, ब्राह्मण किंवा एखादं जोडपं जरी तुम्ही जेवू घातलं तरी आपली या पारायणाची सांगता पूर्ण होते. अठरावा नियम असा आहे, आपल्याला यांत्रिक पद्धतीने वाचन करायचं नाही, मनोभावे आपण स्वतःच ते वाचन करायचं आहे. एकोणाविसावा नियम असा आहे, एकदा संकल्प सोडून तुम्ही पारायणाला सुरू केली तर ते आपल्याला पूर्ण करणं आवश्यक आहे. परंतु मध्येच जर सुतक आलं तर अशा वेळी अपूर्ण राहिलेलं वाचन दुसऱ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्यायचं आहे. पण जो कोणी वाचन करणार असाल त्याच्याकडे देखील संकल्प करून घ्यायचा आहे की ह्या या व्यक्तीकडून या कारणामुळे वाचन अपूर्ण राहिलं आहे ते मी पूर्ण करतोय, असा संकल्पपूर्वकच ते वाचन आपल्याला पूर्व पूर्ण करून घ्यायचं आहे. स्त्रियांना जर मासिक पाळीच्या समस्या असेल मध्येच तर त्यांनी पारायण सुरूच करायचं नाही. तुम्हाला माहिती आहे माझी ही डेट आहे तर डेट झाल्यानंतरच पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि सुतक असेल त्या कालावधीत वेळोवेळी आपल्या घरात गोमूत्र देखील शिंपडत राहायचं आहे. आणि सुतक संपल्यानंतर आपल्या घराची गोमूत्र शिंपडून शुद्धी करायची आणि त्या दिवशी अवतरणिका वाचायची किंवा दत्त मंदिरात जाऊन दत्त पादुकांवर तुम्ही अभिषेक देखील करू शकता. विसावा नियम असा पाळायचा आहे, निष्काम मनाने या ग्रंथाचं पालन करायचं म्हणजे इच्छित फळ आपल्याला आपोआप मिळतं. तर अशा प्रकारे हे जे वीस नियम आहे त्यांचं पूर्णपणे पालन करून जर आपण हे गुरुचरित्र पारायण वाचलं तर साक्षात स्वामी महाराज, दत्त महाराज या कालावधीमध्ये आपल्या घरात वास करतात, दर्शन देतात अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे. तर तुम्ही देखील नक्की हे नियम लक्षात घ्या आणि आचरणात देखील आणा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.